खत टाकायला शेतात गेले, बापासोबतच पंधरा वर्षांचा मुलगा विजेच्या तारांना चिटकून मृत्युमुखी पडला. अहिल्यानगर हळहळलं. खत टाकायला शेतात गेल्याने बापासोबतच पंधरा वर्षांच्या मुलाचा विजेच्या तारांना चिटकून मृत्यू झाला. ही सर्वांना चॉक करणारी घटना जामखेड तालुक्यातील शिकारे वस्ती येथे घडली आहे. काकासाहेब दौलत शिकारे वयवर्ष बेचाळीस व त्यांचा मुलगा गणेश काकासाहेब शिकारे वयवर्ष पंधरा शेतामध्ये खते टाकण्यासाठी गेले होते. यावेळी त्या ठिकाणी आधीच तुटलेल्या तारांमध्ये विजेचा करंट बसून या दोघांचा मृत्यू झाला. संध्याकाळी हे बापले घरी परतले नाहीत म्हणून कुटुंबातील काही सदस्य व काही ग्रामस्थांनी शोधाशोध केली असता त्यांचा शेतामध्ये मृतदेह विजेच्या तुटलेल्या तारांजवळ दिसून आला. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यात शिकारे यांच्या शेतात महामंडळाच्या खांबावरील तारा तुटल्या होत्या. याबाबत नागरिकांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना कळवले होते, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने शिकारे वस्ती व बाळगव्हाण ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मंडळी, निष्पाप बाप लेकाचा मृत्यू आणि उघड्यावर आलेलं कुटुंब आणि याबाबत महामंडळाच्या अधिकाऱ्यावर चौकशी करून त्यांना मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी जी कुटुंबियांनी केली आहे. याबाबत तुमचे मत काय कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा.